निसर्ग एक स्वतः चित्रकार अद्भुत चित्रकार असला तरी वास्तवातही चित्र रेखाटणारा विरळाच म्हणावा. असाच एक आगळा चित्रकार ठाणेकरांची मनं जिंकत आहे. केरळ राज्यातील या चित्रकाराची शैली सर्वांना थक्क करणारी असून ज्या पद्धतीत हवं अशा शैलीत ती चित्र रेखाटत असून ठाणे शहराचा मानबिंदू म्हणून ओळखल्या जाणाऱ्या सॅटिस पुलाखाली निसर्गाची वेगळी नजाकत बघायला मिळत आहे. समुद्रातील विविध माशांची बोलकी जैवविविधता चित्र सेबेस्टिन जोसेफ या चित्रकाराच्या कुंचल्यातून चितारली आहेत. स्मार्ट सिटीच्या पंक्तीत बसणाऱ्या ठाणे शहराची खरी ओळख आहे ती येथील निसर्ग संपदा. तलाव, खाडी, संजय गांधी राष्ट्रीय उद्यान यामुळे ठाण्याची भुरळ आजही सर्वांना पडते. सोबतच शहराला साजेसा आधुनिक लूक देताना विविध चित्रांच्या माध्यमातून शहराच्या खाणाखुणा दाखवण्याचा प्रयत्न केला जातो. चित्र रेखाटण्यासाठी चित्रकार आपला जीव ओतताना दिसतात. त्यात केरळ राज्यातील सेबेस्टिन जोसेफ या अठ्ठावन्न वर्षाच्या चित्रकाराच्या चित्रांची वेगळीच खासियत बघायला मिळते. कोची येथे जन्मलेल्या सेबेस्टिन यांना लहानपणापासूनच चित्र काढण्याची आवड होती. अशातच मोठा भाऊ चित्रपटाच्या दुनियेत काम करत असल्यामुळे चित्र काढण्याची ओढ अधिक निर्माण झाली. पुढे राजा रविवर्मा आर्ट महाविद्यालयात शिक्षण पूर्ण केलं. पुढे हैदराबाद येथील रामोजी फिल्म, चेन्नई येथील फिल्म स्टुडिओत काम केलं. तैलचित्र, निसर्गचित्र, व्यक्तिचित्र, पेन्सिल अशी असंख्य चित्र त्यांनी रेखाटली आहेत. ठाणे शहराचा मानबिंदू असणाऱ्या सॅटिस पुलाखाली चित्रांची नजाकत बघून प्रत्येक चित्र बोलकं दिसतं. ही चित्र काढणाऱ्यापैकी एक सेबेस्टिन हे एक आहेत. शार्क, डॉल्फिन, कासव अशी विविध चित्र त्यांनी रेखाटली आहेत. मोठी भिंत आणि छतावर चित्र काढताना चित्रकारांची खरी कसोटी असल्याचे सेबेस्टिन जोसेफ म्हणाले. सॅटिस पुलाखाली दिसणारी चित्र खूप छान आहेत. चित्रातून निसर्गातील गमती जमती येथे बघायला मिळत असून सेल्फी काढण्याचा मोह देखील अनेकांना होतो. ही चित्र रेखाटणाऱ्या चित्रकारांचे कौतुक करावे तेवढे कमी आहे, अशी प्रतिक्रिया सलील जोशी यांनी दिली आहे.